आज आहे बैलपोळा आणि प्लस रविवार पण आहे. आज आपल्या हॉटेलवर जास्त गर्दी होणार आहे, पण मी आज सुट्टी घेतलेली आहे. संतोष शेटनी पण कामावर सुट्टी घेतली, हॉटेल थांबणार आहे. ए तुला दाखवतो मी. अरे इकडे आपल्याला मी म्हणतो मी म्हणतो आपण हा लावा बघ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता बरोबर आहे ना, एकवीस सप्टेंबर आहे आणि आज आहे बैलपोळा आणि प्लस रविवार पण आहे. आज आपल्या हॉटेलवर जास्त गर्दी होणार आहे, पण मी आज सुट्टी घेतलेली आहे. संतोष शेटनी पण कामावर सुट्टी घेतली, हॉटेल थांबणार आहे. आज नेमकं बैलपोळा आहे ना, मी सगळं सामान आणलं आहे ते सजवायचं आपल्याला गोडीला, लक्ष्मीला आणि आपल्या भीमाला. गोठा झाल्यावर गोठा साफ करून घेतो अख्खा. हे अख्खा गोठा धुवून काढायचा आपल्याला. हे मॅटी बिटी सगळं धुणार आहे. मशीन पण आणलेली आहे मी, ते व्यवस्थित साफ करून घ्यायला ना अख्खा गोठा याचा. आणि ही मॅट बाहेर टाकून देतो तिकडं कोपऱ्यात. काय आणलं तुम्हाला तुला खायचं समोसा खायचा खायचं का ना?
घोडा आणि एक विमान धुता येईल. जवळपास आता एक तीन वाजल्यात, अजून नाही कोण आली. आता रितेश हार्डवेअरमधून आहे ना कलर आणायचं विसरलो तुम्ही. आपल्या भीमाला आहे ना क- शिंगाला कलर मारता होता. ब्रश आहे माझ्या गाडीत, कलर आणायचा, एक साबण, एक ब्रश. ही मॅट आहे ना ही आपली लक्ष्मीची, या कोपऱ्याला घेतो, इथं बांधून बराबर धुता येईन. मग पहिले हिलाच घेऊ धुवायला, नंतर त्या ठोकळ्याला घेऊ रितेश आल्यावर. तर तो ला हातच लावून द्यायचा नाही मला. आता गेला तरी पाणी बिनी मारता येईन मला. बराच वेळ बसलो इथं मी. आता जवळपास आहे ना एक तासाभरात तर रेडी होऊन जाईन, तासाभराच्या आतच होईन, जास्त वेळ लागत नाही हे करायला. याला सामान वगैरे ठेवून देतो व्यवस्थित. सर सर हा चांगला बसतोय रे.
पडा दे ना.
रे. भीती वाटते मला जायला इच्छा. टंगडं उचलून जायला लागली.
सर रे सर सर हा नीट कर, काय घेतलंय नीट कर. काय आलं? ये मागं लाव. बस. सर अरे लागल. चल चल मागा चल. पासून एक साडेचार वाजल्यात. आत्ता जाऊन आम्ही ना गोटा धुतला, बिमाराच्या शिंगाला पण कलर लावला, लक्ष्मीचे ना हे टाकली तिला नवीन मुरखी. ओके, अजून थोडं वेळ काम राहिलं, रिबीन लावायचे राहिले अजून.
Two thousand years later.
ते ना पाच वाजून बारा मिनिटं आलेत, पाच बारा आलेत. घरी आलो चहा प्यायला, आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झालो आणि ना आता खाली जायला लागेल. त्यांना ना आपल्या पोळीचा निवेद असतो ना तो मुन्नाला, आपल्या भीमाला आणि लक्ष्मीला दाखवायची तिघांना. पोरायची तोवर सगळी हार बीर आणायला लावल्या सगळ्यांना. चहा पिऊन तसं खाली जाऊ डायरेक्ट. चहा प्यायला आणि फ्रेश व्हायला आलो तुम्ही. आज नेमकं बैल पोळा त्यामुळं निवड लवकर नाही दाखवलं, पाच वाजताच खाली होतो आम्ही, साडेचारला. एवढं लवकर दाखवून का फायदा नाही. आता गेले गेले दाखवता येईल आपलं काय त्याला आंबवण, आणि नंतर इथं पूजायला आणू घरी. ए तुला दाखवतो मी. अरे इकडे आपल्याला भीमा भीमा जाऊ आपण. ये भीमा मावशी नाही बाळा, भीमा म्हणायचं.
भीमा मावशी.
लक्ष्मी लक्ष्मी हात लाव, लाव हात. ते जाऊ दे जाऊ तुला. हा शाबाश. नाही चावत ना? इकडून ये. भीमाला हात लाव सर, लाव भीमाला हात लाव. हा नाही मारीत तो, घाबरला तुला. लाव हात, हात लाव, हा लाव हात. बघ नाही राहणार ते. राहू दे, काय नाही त्याला. हे चांगलं वाटतं असं लावून द्या नाही काय त्याला. रिबीन आणि ते लावा. रिबीन कुठे? रिबीन ते काजळ लावा, काजळ. चल इकडे. सहा वाजले आत्ता जाऊन आमचं रेडी झालं सगळं. फक्त नॉर्मल आता हिला लगाम टाकायची होतं लक्ष्मीला, मग घरी पूजा न्यायची हिला फक्त आता. लगाम टाक, लगाम टाक. आणि याला नवीन कान लावा चांगली.
याला सोडा, तिला सोडा,
तिलाच वाटा पाहिलं तर त्याशिवाय नाही बाहेर निघणार ते माठ्या.
तिला मी बघतो. काय जुळून घ्यायचंय, कसं घ्यायचंय? दहा वेळा त्याच्या आईला का. ओके.
ओके.
घ्या पाटील.
त्याला गरम झाला का?
भांडे ते धर गोड.
रे गोड.
ए, त्याच्याकडे दे.
गोड नाही.
ए, भांड्या.
थांब, थांब, त्याला धरू द्या, नीट धरू द्या, सगळं सेटलमेंट घ्या.
सावकाश सावकाश घ्या फक्त.
झालं.
अरे ते आता तुम्ही गोडा नीट पकडा फक्त पहिलं. जाऊन दे बाहेर, चला नका थांबा बसून, जाऊन दे. सावकाश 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 भीमा.
सोडलाय का?
जाऊ जाऊ दे, एका साईडने येता येणार नाही, बरोबर आहे त्याचं.
अरे मग एका साईडने द्या पाहिजे.
जाऊ दे. अरे माठ्या
त्याला मागून मारायला लागून गोड्याला.
आण बाहेर त्याला, सावकाश आण. ए ते का गटरात जाईन, गटरात जाईन. त्याला धुवायला वेळ लागला आधीच. जरा पुढं तोंडाला दा चल.
इकडे.
चल.
काय ना आपण आहे ना आमच्या तालीम असते ना तिथं नारळ फोडा लागतो, ते नारळ बिरळ फोडून आम्ही डायरेक्ट इथं आणलं गोट्यात. कुट्टी पाडली आत्ता आणलं, कुट्टी टाकली खायला. बाई हे ना याला आहे ना लवकर येसन टाकायला लागणार आहे ना ते ना. हा लय आपदा करणार आहे आमची. तिला घाबरते आवाज येऊ झाला आणि ही पण घाबरत होती नेमकं आहे ना, त्या पायात बांधलो होतो ना आम्ही, त्यालाच घाबरते घुंगराला. आता हो काढलं घुंगर त्याची आणि हारबीर काढला. ह्यो तर लय घाबरतो सर, ए, लय सावध या. <laughs> बंडी शेटणी तिच्या काजळ लावलंय, <laughs> काय आता भूत केलाय. <laughs> आईच्या गावात.